ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण बनले दारुड्यांचा अड्डा, प्रशासनाने लक्ष देण्याची खेळाडूंची मागणी. मिरजेतील ऐतिहासिक क्रीडांगणाची राजकीय उदासीनतेने पुरती वाट लागली आहे. सांगलीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशात नृत्य केलं म्हणून जिल्हा परिषद कर्मचारी टीकेला सामोरं जावं लागलं होतं. आंदोलन झाली, पुतळा दहन करण्यात आला. तरी पण दुसरीकडे मिरजेत ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण यांच्या नावाचे असणाऱ्या मैदानाची नेहमी वर्षानुवर्ष दारुड्या आणि नशेबाज लोकांनी सतत अवमान करत अपमान केला असून मैदानाला दारू अड्डा केला आहे. याकडे मात्र सोयीस्कर दुर्लक्ष झालंय. त्यात आपली महापालिका प्रशासन आणि राजकीय उदासीनतेमुळे मैदानाची पुरती वाट लागली आहे.
सध्या काही ज्येष्ठ खेळाडूंनी देखण्या आणि नेटक्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा भरवल्या आहेत. नियोजन नेटकं केलं असलं तरी प्रत्यक्षात या उपद्रवी लोकांमुळे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण महाराजांच्या नावाचा अपमान होत असल्याचं स्पष्ट दिसत असून काही याकडे लोक जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. रोज दारुडे दारू पिऊन धिंगाणा घालत आहेत. काचेच्या दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या फोडून खेळाडूंना दुखापत होईल असे टाकत आहेत. मैदानावर मोठ्या प्रमाणात काचांचा खच आहे, बाटल्या आहेत, काहींना दुखापत झाली आहे. लहान मुलेही अनवाणी खेळत असतात. याबाबत ठोस उपाययोजना होणं गरजेचं आहे. आयुक्तांनी याकडे लक्ष घालावे अशी मागणी खेळाडूंनी केली आहे.
आज इथं छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये आज आम्ही इथं एक उद्देशानं सांगत आहोत की या ग्राउंडवर, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ग्राउंडवर इथे रात्री नको ते चाळी चालू आहेत. त्याचप्रकारे इथं दारू पिऊन बाहेरची लोकं येऊन बाटल्या फोडत आहेत आणि या स या कारणामुळे लोकांना इथं आमच्या खेळाडूंना, क्रिकेट खेळाडू असो किंवा फुटबॉल खेळाडू असो, यांना सर्वांना इथे इजा होत आहे. तर यासाठी प्रशासनाने याच्यावर लक्ष द्यावे, पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे, महानगरपालिका प्रशासनाने लक्ष द्यावे आणि स्वतः येऊन इथं याची देखरेख करावी अशी मी यांना विनंती करतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.